नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीचा दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अकोट अकोट जिल्हा अकोला येथे जात आहे हायब्रिड तूर, जास्तीत दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. सोलापूर बाजार समितीने जास्तीचा दर दिलेला आहे तुरीला लाल तूर आहे सात हजार रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती बघा लातूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार पाचशे बारा रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. लातूर मुरुड या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. तसेच जालना बाजार समितीने लाल तुरीला सात हजार आठशे रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. अकोला बाजार समितीने लाल तुरीला.